हॅलो, नमस्कार, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि इथे बघा तनू कशी, तनूची टमी आहे का? टमी कुठे आहे? तनू, टमी कशी आहे? मम्माचे, हा मम्माचे है ना. तर मला स्वयंपाकाचा भरपूर कंटाळा आला आहे, पण मी त्यांना बोलले, म्हणजे साहेबांना बोलले की बाहेरनं थोडंसं काहीतरी घेऊन या, पण नाही जमत नाही. पण पुढाकार घेऊन साहेबांनी ठरवलं आहे की मी स्वयंपाक करणार, म्हणजे ते तर <laughs> बिर्याणी करणार आहे. तर सांगा कोणती बिर्याणी करणार आहे? Veg biryani, non veg biryani, Chicken biryani.
Chicken biryani.
अरे वा, तर chicken Hyderabadi.
Chicken Hyderabadi biryani.
तर तुम्हाला बिर्याणीमधलं काय जमतं सांगा आधी.
बघू आता, करू जसं जमल तसं.
जमल नक्की?
काय पण बिर्याणी.
तर ठीक आहे, बघूया आपण कशी करतात बिर्याणी साहेब. आजपर्यंत काहीच केलं नाही आहे, पहिल्यांदा करते ते, ट्राय करू. करूया आम्ही बिर्याणी, पण आम्हाला जमत नाही आहे, पण गायडन्स मी करणार आहे, तर क्रेडिट मला बी भेटायला पाहिजे ना.
शे व्हाईट राईस आहे, त्याचं काय करायचं? व्हाईट राईस काय आहे, काय आहे?
हा माणूस पहिल्यांदा किचनमध्ये काहीतरी करायला निघाला, एवढी खुशी सहन होईना मला, पचना. पेटला पेटला,
ठीक
तेल टाका त्यात,
किती
जरा जास्तच मोठी तुमची. तीन चमचे टाका जास्त. मी इकडून शूट करते जरा.
तूप टाकू की परत असं ते
हां, तूप टाकायचं आहे, पण तीन चमचे टाका. जरा लय चांगलं आहे तुमची.
भाजलं गरम केलं. कांदा टाकला ना आधी परत
आधी गरम करा, आधी थांबा, तेल गरम होईल. किचनवर बसते म्हणजे शूट.
शेट डॅमेज.
काय झालं? बंद केलं जरा हळू. अद्रक लसूणची पेस्ट टाका अगोदर. दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकली ना.
हा, दोन चमचे. हा, तिथला व्हॉइस हे कर.
हां ठीक आहे, आता ते कांदा टाका आणि मिक्स करा, चांगला परतून घ्या कांदा.
कसं फील होते, कसं फील होते सांगा जरा, कसं फील होतंय कसं?
याला भारी वाटतं बरं का.
जर शनिवार रविवार रोज असं भेटलं तर मला सुट्टी नाही का भेटायची? कशाला मला माहेरी जाऊ वाटन, कशाला एवढं इथं सुख भेटल्या.
हम्म. एवढं काय तसं काय लय जग जिंकण्यासारखं काय नाही एवढं.
टमॅटो टाका त्यात. कांदा परतून झाला असेल तर.
हे ठेवून दे.
हा ते ठेवते मी सर्व, प- अगोदर ते कांदा टाका त्यात. नाही, ज्या माणसाला डायरेक्ट फक्त ग्लास हातात लागतो तो आज किचनमध्ये चक्क उतरलाय आणि बायकोसाठी बिर्याणी.
एवढं विशेष काय?
वा, परतून घ्या चांगलं. हम्म, हळद टाका. हम्म.
किती चमचे?
चम्मच नसतं ते, थोडीशीच टाकायची असते. हे चमच्याने टाका, त्यात चमचा आहे ना.
तर नाही आतमध्ये.
बरं ठीक आहे, टाका अजून. ओ शेट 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 शेट, थोडीशी कमी करा. हां ठीक, हां ठीक आहे ठीक आहे. कमी माघारी आली तर बस झालं. बस झटकू नका त्यात. तिखट टाका, तिखट. हम्म, सगळं टाकून मग हा मिक्स करा ते. एक चमचा टाका आपल्याप्रमाणे, जास्त होईल नाही तर. फुलगच्चा भरून टाका थोडासा, नॉर्मल, लय थोडा तिखट होईल मग नाही तर. एका जागेवर टाकले तरी ते मिक्स होणार आहे, फिरून टाकताय.
अरे तसं नसतं. प्रत्येकाची कामाची पद्धत वेगळी असते.
बरं तुमची स्टाईल आहे का ते? बरं ठीक आहे, तुमच्या कामाची पद्धत तुम्ही जाऊ द्या. ह्यात बिर्याणी मसाला आहे, हा बिर्याणी मसाला टाका. चिकन मसाला बिर्याणी मसाला त्यातच आहे. बास बास झालं ते मिक्स झालं सर, ते मिक्स.
कसं कळणार तुला? एकदा सांगितलं ना, प्रत्येकाची कामाची पद्धत वेगळी असते. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते बनवण्याची, तुला कसं कळत नाही?
तो चिकन मसाला आहे, तो टाका.
किती टाकायचं?
जसा पेस्ट टाका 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 टाका, ते नाही काय तिखट होत.
बस. आपलं बिर्याणी.
तिथंच आहे बघा ना, तो नाही आहे, चिवडा मसाला आहे, तिखट आहे तो बी नाही. हे काय इथे हां तर तुम्ही म्हणत असाल एवढे मोठे पॅकेट का, तर सर्व सगळ्या भाज्यांमध्ये चिकन मसाला आमच्यात पडला जातो. आणि दुसरा म्हणजे ही बिर्याणीचा जो आहे तो साधा मसाले भातात बी टाकला जातो आणि बिर्याणी आमच्यात जास्त, कारण की यांना ह्या साहेबांना खूप आवडते,
असं झालं ते.
त्यामुळे मसाल्याचे पॅकेट जरा जास्त मोठे असतात.
ते एडिट करा
बिर्याणी मसाला किती टाकला?
टाकलं बरोबर तेवढाच.
तिखट नाही होत त्याने, चव बिर्याणीची त्याने येते.
मग टाकलं बऱ्यापैकी टाकलं.
हां ठीक आहे, झालं का? चिकन टाका त्यात.
पाणी टाकावं लागेल ना.
नाही चिकन टाका, नीट टाका सगळं. धुतलंय मी ते. झालं. फुल गॅस टाका पूर्ण, टाका ना. मीठ टाका त्यात, टोकमध्ये घ्या, घ्या अजून घ्या थोडं थोडंसं. हां मिक्स करा आणि मग तांदूळ टाका. तांदूळ जास्त आहे ना त्यामुळे म्हणलं मीठ टाका अजून. आणि आवाज लई झालं ते. ठीक आहे. साधी बिर्याणी चालली पण ते दम बिर्याणीपेक्षा दमाची आहे. तांदूळ टाका ना, धुवून ठेवला आहे तो तांदूळ. टाका लवकर. पाणी पाणी परत जास्त लागेल, थोडं ओतावं लागेल.
कुठे पाणी फिल्टरचं खोटं बोलू, फिल्टरचं पाणी धुतलं का?
हो या चार वेळा तेच तेच काय
तरी टाकली काय?
कणी नाही आहे कोलमचा.
तो का पाणी
घ्या थोडं, सगळं मिक्स करा. कडाला राहिला बघा वरती तांदूळ. मिक्स करा आधी ते. पाणी बरोबर पडले का? त्यात कस्तुरी मेथी ते टाका आणि तूप देते. त्यातली कस्तुरी मेथी टाका, ह्यातलं तूप. निदान प्रोडक्ट जे आहे ते माहितीत माहितीत मला वाटत नव्हतं माहीत असेल म्हणून टाका ना. ते हातात घेऊन बा चुरून असे टाकायचे असते, तसे नसते टाकायचे.
बस घे.
जरा तूप टाका.
जास्त टाका म्हणजे त्याचा फ्लेवर येईल.
थोडं कसं?
नाही, एवढं नाही. वता की डायरेक्ट. हा, बस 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 ना, करा मिक्स ते चांगलं.
घरचं आहे तुम्ही?
नाही, ते गाईचे घरचं बनवलेलं आहे ना, घरचं मस्त ते. तांदूळ खाली भिजलाय कसा, म्हणजे पाणी बरोबर आहे का बघा ना. <laughs> लावा ना झाकण त्याचा. आता मी फ्री झाले, कुठे गेले तर टेन्शन नाही. माझा नवरा हाताने करून खाऊ शकतो या विश्वासात राहू शकते मी, हो ना? बरं, शिट्ट्या किती घ्यायच्यात हे सांगा मेन म्हणजे.
पाच सहा शिट्ट्या घ्यावं लागते ना, किती पाच का?
सहा नाही, पाचच ठीक आहे. चिकन तेवढं शिजतं, तीन शिट्ट्या शिजतं, पण आपल्याला जरा जास्त मऊ लागतं ना.
बरं, हे फर्स्ट आणि लास्ट आहे, त्याच्यानंतर नाही.
<laughs> तसं नाही.
दर नाही.
पीस तिला गरम आहे ते.
नाही नाही, हे धर ना बाळा.
नावडे कशी झाली ग? खा ना जरा, खा ना जरा, सांग ना जरा. तुझ्या दाजीने केली एवढी मेहनतीने, फुक मारून खा, तुला विश्वास बसाना. दाजीने केली, कशी झाली हो?
मीच केली त्यामुळे मी काय सांगणार?
आणि तुम्ही सांगा ना. <laughs> अरे सांग सांग मावडे, काय काय कमी जास्त काय? मसाला कमी पडलाय. भारी झाली. अयो अयो, किती हसतंय, किती हसतंय. हा ना, हा ना, हा मग दरवेळेस दाजीकडूनच करून घ्या. कशी
हे सोपं सगळं तिकडे वाढायचं.
तनू, जेवण केलं का तू? केलं? अरे कसं झालत? अरे देवा, अरे देवा,
छान छान झालं,
कसं झालत ग तनू?
छान छान झालं,
तनू, पप्पानी खाऊ केलता, कसा केलता?
छान छान झालं.
छान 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 केलता का? बोल ना. अरे देवा. हम्म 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 मस्तपैकी पोट पूजा झालेली आहे. धन्यवाद धन्यवाद. अशीच कृपा राहू द्या आमच्यावर जरा अदनमधनं.
हो हो हो,
<laughs>
लय बिल झालं तुमचं आज, पैशाचा झाला.
काय कशाचं पैसे? तर कधी वरडती, कशाचं पैसे है ना बेला? Hi fi, hi fi, hi fi,
Nine oh two P M. Music volume set to nineteen percent. Android T V home.
hi fi Tanu,
Music volume set. Shop. Home.
मला hi fi, hi fi.
Favorite app.